नमस्कार मित्रांनो, काय म्हणताय, कसे आहात? थोडा उशीर होतोय पण आपण हे व्हिडिओज चालू राहणार, त्या बाबतीत निश्चिंत राहा. HHF ह्याच्यावर नक्की लक्ष ठेवताय की होमिओपॅथी किती सोपी आणि सिम्पल होत राहील. HHFचे जिथे काही सेशन्स होतात, जिथे काही सेमिनार्स होतात आणि जे काही CTPs होतात, त्याच्यामध्ये आमचा हाच प्रयत्न असतो की होमिओपॅथी आपण किती सोपी करू शकतो, किती सहज करू शकतो, हे आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय. आत्तापर्यंत आपण बरेच रेमेडीज बघितल्या. आता एक रेमेडी जी आहे, मी पहिल्यांदा अशा रेमेडीज देतोय ज्या वारंवार आपण फटाफट बघू शकतो. तर त्याच्यात एक महत्त्वाची रेमेडी म्हणजे लायकोपोडियम. लायकोपोडियम <clears throat> मी लायकोपोडियम याच्यासाठी चूज केला कारण काय आपण वेराईट बघितली, लॅकेसिस बघितली, आता लायकोपोडियम. ह्या तिघांमध्ये साम्य काय आहे? एक रुब्रिकचं साम्य आहे आणि ते रुब्रिक म्हणजे hard inferior, soft superior. Hard म्हणजे कठोर, इन्फिरियर म्हणजे तुझ्यापेक्षा जो पातळीने कमी आहे, तुझ्यापेक्षा ताकदीने कमी आहे, तुझ्यापेक्षा ज्याचे स्वतःपेक्षा ज्याची पॉवर कमी आहे अशावर अधिराज्य गाजवणे, आणि जो आपल्यापेक्षा पदानी किंवा आपल्यापेक्षा ह्याच्यानी अवध्यानी मोठा आहे त्याच्यावर एकदम सॉफ्ट राहणे, त्याच्यावर ही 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 काय सर कसे म्हणे त्याचे तळवे चाटणे, हा जो प्रकार आहे ह्याच्यामध्ये आपण लॅकेसिस बघितला, ह्याच्यामध्ये आपण वेराईट बघितला, ह्याच्यामध्ये आत्ता आपण बघणार आहोत लायकोपोडियम. आता मी तुम्हाला सरळ एक केस सांगतो. मी आणि मयूर आम्ही सेमिनारला गेलो होतो, बऱ्याच वर्ष अगोदरची गोष्ट आहे, जेव्हा मी नवीन नवीन लेक्चर घ्यायला सुरुवात केली होती त्यावेळेसची गोष्ट आहे. तर मयूरकडे केस दाखवायला आणायचे, तर एक अराउंड 12-15 वर्षाचं पोरगं असेल, 12-14 वर्षाचं पोरगं, ते आणलं आणि बसवलं आमच्या समोर की त्याला फिटचा त्रास होतो असं तसं. आणि मयूर केस घेत होतो म्हटल्यावर मी लगेच बाजूला जाऊन बसलो, म्हटलं बघूया काय केस कसं काय चाललंय वगैरे. तर त्याच्याशी बोलायला सुरुवात केली मयूरनी की हा मग काय, मग तू असं काय केलं आणि मग शाळेला जातो, मग शाळेत अभ्यास करतोस की नाही असं तसं. तर तो मुलगा बोलता बोलता मला अजूनही आठवतंय, तो मुलगा बोलता बोलता बाजूलाच आई बसली होती त्याच्या, तो मुलगा बोलता बोलता म्हणाला की मग मी असं असं केलं, मग मी ह्यांना सांगितलं की अहो तुम्ही असं करू नका. तर हा थोडासा एक केस टेकिंगमध्ये तुम्ही म्हणता सर कसं शोधायचं, कसं आपण शिरायचं, की कसं त्याच्याकडून माइंड काढून घ्यायचं, तो माणूस कसा आहे हे कसं शोधून काढायचं, ह्याची एक छोटीशी चावी. आता समजा एक 10-12 वर्षाचा पोरगा आपल्या आईला असं म्हणतो की अहो मी त्यांना म्हटलं अहो असं करू नका, तुम्ही असं केलं तर अहो जाओ आईला.
गडबड आहे, काहीतरी गडबड आहे. मयूरने चटकन पकडलं त्याला, अरे आओ जाओ, तू तुझ्या आईला आओ जाओ करतो असं विचारलं मयूरने. ती गोष्ट पकडण्यासारखी होती, ती त्यांनी चटकन पकडली की तू तुझ्या आईला आओ जाओ करतो असं मयूर बोलल्याबरोबर त्याची आई जी बाजूला बसली होती ती म्हणाली, आओ आओ जाओ सोडून द्या, मीना बोलतो, मीना, ए मीना असं बोलतो. आम्ही आईकडे ऐकलं आणि मग त्याकडे बघितलं, काय रे. तर त्याची परिस्थिती त्यावेळेस <laughs> तो आमच्याकडे बघून <laughs> असा करून हसला. तो असा हसला आणि आम्ही दोघं जे खदा खदा हसत सुटलो. मयूर हसत हसत तिकडे गेला, मी हसत हसत तिकडे गेलो, परत आलो, आम्ही एकामेकांना टाळ्या मारल्या, म्हटलं झाली रेमेडी. एवढं सोपं आहे. Hard inferior, soft superior. आई सॉफ्ट हा म्हणजे इन्फिरियर आहे, प्रेम करते, त्याच्यावर समोर बिचारी आहे, त्याच्यावर हार्ड, तिला ए मीना असं बोलणार, आणि आमच्या समोर ह्यांना आहो जाओ असं म्हटल्यावर. आणि त्याच्यानंतर कसं आहे ना, या तिन्ही रेमेडीज त्याच्यामध्ये प्रत्येकाचं ॲडप्टेशन वेगळं आहे. तर लायकोपोडियमचं ॲडप्टेशन हार्ड इन्फिरियर सॉफ्ट सुपिरियरमध्ये कसं असतं की ते हार्ड असतात, पण जेव्हा त्यांची पकडली जाते ना चोरी, तेव्हा ते मग कसं करतात, <laughs> हे जे आहे ना, हा लायकोपोडियमचा कॅरेक्टरिस्टिक आहे. लायकोपोडियमच्या ह्याला रुब्रिकला नाव आहे स्माइलिंग इनव्हॉलेंटरी. स्माइलिंग म्हणजे स्मितहास्य करणे, इनव्हॉलेंटरी म्हणजे इनव्हॉलेंटरी करणे म्हणजे जे व्हॉलेंटरीली आपण करतो ते स्वइच्छेने करतो, स्वतःच्या इच्छेने करतो, आणि इनव्हॉलेंटरीली मध्ये इच्छा नसताना होते, हसायचं नसतं पण इनव्हॉलेंटरीली. <laughs> अजून एक छान रुब्रिक आहे ज्याच्यामध्ये स्माइलिंग इनव्हॉलेंटरी मध्ये तीनच रेमेडी आहेत मला वाटतं, एक ऑरम आहे, एक बेलाडोना आहे आणि एक लायकोपोडियम आहे. तर लायकोपोडियमला जेव्हा तुम्ही कैची पकडता की काय रे असं बोलतो मम्मीला, तू मम्मीला मारतो असं त्याला विचारलं की मग नाही असं करून हसला की प्रश्न संपला. फक्त ते जे हसू आहे ते तुम्हाला ओळखता आलं एकदा की बास, लायकोपोडियम पकडला असा पकडाल तुम्ही खटकन 2 मिनिटं. अजून एक रुब्रिक आहे laughing when looked at. Laughing looked at when, हसणे जेव्हा तुम्ही त्याच्याकडे बघता.
पण त्या फक्त लुक्ड ॲटचा संदर्भ समजून घ्या. जेव्हा तुम्ही लायकोपोडियमला म्हणता तुझ्याकडे बघू का जरा आता, असं केलं ना तुम्ही, तुझ्याकडे बघू जरा आता, की लगेच त्याचं रिॲक्शन हे ठरलेलं आहे. म्हणजे तो मुद्दामून असं करतो असं नाही, नकळत त्याच्याकडून घडतं, अनिच्छेने इच्छेने होत नाही, आपोआप घडतं त्याच्याकडून. म्हणून हे laughing when looked at, smiling involuntary, ही एक केस कळली. आता हे एक लहान पोरांमध्ये तुम्ही शोधू शकता, पटकन सापडेल. आता <clears throat> मोठ्या माणसांमध्ये कसं शोधणार? तर माझ्यासमोर एक जोडपं बसलं होतं. त्या नवऱ्याला, नवरा असा जाडाजोडा टक्कल पडलेलं वगैरे, आणि त्याला खाज, अंगभर खाज, सगळीकडे फंगल फंगल काय काय फोड्या फोड्या गावभर चालू, आणि नुसता इकडे ट्रीटमेंट तिकडे ट्रीटमेंट, स्किनचे डॉक्टर, फिनचे डॉक्टर, आयुर्वेदिक अमका ढमका मसना सगळं काय काय गावभर केलं ते. आता तेवढं करून सुद्धा ते बरं होईना म्हटल्यावर तो साहेब माझ्याकडे आला आणि मी म्हटलं मग त्यासाठी काय केलं, अहो हे केलं, अहो ते केलं, अहो हे केलं, हे केलं. बायको बाजूला बसलेली, बायको पण अशी जाडी भरडी मस्तपैकी आणि बिंदास होती बाई. आणि हा आपला मला सांगतो, अहो असं केलं तसं केलं, तुम्हाला सांगतो अहो तुम्हाला खोटं वाटेल. ही म्हणाली, मग बायको हात केला, ही म्हणाली म्हणून आम्ही बाबा बुवा पण केले. आता ह्या पॉइंटला आहे ना तिची बायको जे खवटली, मी कुठे तुम्हाला सांगितलं तुम्ही गेला तर त्या बाबाकडे बिनकामाचा काहीतरी तिच्याला उदी बिदी घेऊन आला तिकडून, असं खसकन त्याच्या अंगावर ओरडली, अशी ओरडली. आणि मी आपली गंमत बघतोय, हा तिला सांगतोय, ती आपली परत त्याच्या अंगावर ओरडते, आणि मी त्याकडे बघतोय, म्हटलं हे काय नक्की तिने सांगितलं होतं का तू गेला होता, म्हणून मी त्याकडे बघितलं तर तो <laughs> म्हणजे समजलं ना तुम्हाला, असं बोलून त्यांनी पुढचा कार्यक्रम नाही की नाही म्हणजे केलं हो ते असं, म्हणजे त्यांनी तो पॉइंट लगेच बाजूला केला, कोणी सांगितलं आणि कोण गेलं हा पॉइंट त्यांनी बाजूला केला आणि त्यांनी पुढचं सांगायला सुरुवात केली. मला तिथे रेमेडी झाली की हा लायकोपोडियम आहे. परत तेच लाफिंग when looked at, परत तेच स्माइलिंग इनव्हॉलेंटरीली, आणि हे जास्त <laughs> नाही म्हणजे समजलं ना तुम्हाला, हे आन्सरिंग इव्हिजिव्ह आहे. उडवउडीची उत्तर आपण म्हणतो ना, लायकोपोडियमला सवय असतो, जेव्हा त्याला पॉइंटवर विचारलं, त्याला जर पकडण्याचा प्रयत्न केला, उडवा उडीची नाही त्याचे काय त्याचं काय चालतं होते, असं करून उडवा उडवीची करणे हा त्याच्या स्वभावातला महत्वाचा गुण आहे.
हे लोक तुमच्याकडे येत आहेत, हे तुमच्याकडे क्लिनिकमध्ये तुमच्या समोर घडतंय, तुम्हाला माहिती आहे की बायको हो काय नाही तसं काय नाही हो चालतंय, असं करून फटकन समोर तुमच्या 2 सेकंदात होऊन जातं. तुम्ही जेव्हा आपलं लिहून घेण्यात बिझी असलात तर येईल केस. थोडंसं लक्ष नीट ठेवायचं, नवरा बायकोची केमिस्ट्री समजून घ्यायची, कळलं पाहिजे. जसं मी नक्सोमिकाबद्दल सांगितलं होतं, नक्सोमिका त्याचं सांगतोय मला असं असं होतं, मग मी 3 वाजता जेवतो, 3:15ला मला असं होतं, 3:30ला मला असं व्हायला लागतं, आणि बायको अहो तुमची ते खाज येते ते सांगा, काय हे घे तो सांग, म्हणून नक्सोमिका कसा टाफरतो तसं लायकोपोडियम टाफर असं होतं, कळलं. म्हणून हा जो हार्ड इन्फिरियर सॉफ्ट सुपिरियर हा जो प्रकार आहे ह्याच्यामध्ये प्रत्येकाचा व्हाय वेगळा आहे. लॅकेसिसही करतो, पण लॅकेसिस असा इन्व्हॉलेंटरीली हसत नाही, आणि लॅकेसिसचं ते करण्यामागचं कारण असतं मज्जा, त्याच्यातून मजा मिळवणे. म्हणजे लहान बहीण आहे, लहान बहिणीची शेंडी ओढ, तिला जरा दिवस, तिला जरा ए ए नकटी ए टकली असं तिला ओर हे करायचं, ए जाडी असं करायचं. म्हणजे मम्मी असं करून ती भोंगा पसरला, मम्मी आली काय रे, नाही काय मी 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 काहीच नाही केलं तिला, ती उगाच रडते, मी काय नाही नाही मम्मी मला मग मारेन तुला, नाही नाही. मग मी गेली की परत काय ग, तिला ही मजा असते त्याला, हिला टिवसणार मग ही बोंब मारणार, ती परत येऊन मला ओरडणार, ही जी मजा आहे ना ही लॅकेसिसला मजा असते. त्याला त्याच्यातून फक्त अम्युजमेंट डिझायर असतो, धमाल मज्जा. हा लॅकेसिसचा हार्ड इन्फिरियर सॉफ्ट सुपिरियरचा मागचा हेतू. लायकोपोडियमचा काय हेतू असतो याच्यातून? लायकोपोडियमला एक महत्वाची गोष्ट आहे, पॉवर. पॉवर, मला पॉवर पाहिजे. लायकोपोडियम पॉवरसाठी दिवाना आहे. पॉवरसाठी दिवाना आहे म्हणजे आता पॉवर कशी भेटणार असं केल्याने? समजा नवरा बायको समोर आहेत आणि डॉक्टर आहे, आता मग ते तो म्हणाला अहो डॉक्टर साहेब काय आहे, मला ह्याचा संडासचा बराच त्रास आहे, तर मग त्याच्यामुळे जरा तिखट खाल्लं की मग मला संडासला व्यवस्थित होतं, मिरच्या विरच्या जरा खाल्ल्या की व्यवस्थित होतो, मग मिरच्या खाल्ल्या पाहिजे की नाही, हो ना, असं मला म्हणजे चालतील ना सर डॉक्टर, असं मिरच्या खाल्ल्या की म्हणजे प्रॉब्लेम नाही ना, असं विचारलं. आपण जर म्हटलं की बा ठीक आहे मिरच्या जर तुम्हाला होत असेल तर मिरची घ्या खावा, एक दोन चार खायला हरकत नाही, लगेच बायको बायको बोला ना, ही मला म्हणते मिरची खायची नाही, मिरची खाणं चांगलं असतं. म्हणजे आता पॉवर भेटले ना त्याच्या वाक्याला. डॉक्टर बोलले, लगेच ती पॉवर पकडणे आणि बायकोवर लगेच टापरणे हा लायकोपोडियमचा आहे. त्याला ती पॉवर रुब्रिक असं आहे. आत्ता जर रेपर्टरीत बघितलं तर dictatorial love of power, power love of असं रुब्रिक आहे. खरा केंटमध्ये तुम्ही जाऊन जर बघितलं, आणि आत्ता कदाचित त्याच्या 4 रेमेडीज आहेत, खरा केंटमध्ये जाऊन जर तुम्ही बघितलं तर तिथे फक्त पॉवर लव ऑफ, म्हणजे पॉवर बद्दल प्रेम. पॉवर म्हणजे काय समजतं तुम्हाला? सत्ता. आणि लव म्हणजे प्रेम, सत्तेचं प्रेम असतं. ह्याच गोष्टीला थोडंसं उलट फिरून बघितलं तर असाही अर्थ लागतो की जिथे प्रेम असतं तिथे तो सत्ता गाजवतो. बाबा कडक आहे, ए खरा अभ्यासाला अभ्यासाला की लगेच बाबा नाही करतो, अभ्यासच करतो. आणि तेच बाबा गेला, आई बिचारी प्रेम करते बाळावर. माझा बाळा म्हटलं की बाळा लगेच डोक्यावर चढून बसणार की हे मी नाही करणार अभ्यास, मला तू आईस्क्रीम नाही दिला, मला नाही पाहिजे, तू पहिला आईस्क्रीम घेऊन ये, मी नाही ऐकणार, हे मीना चाल आईस्क्रीम आण. हा हार्डपणा आपल्या याच्यावर करतो. तुम्ही आहे ना, तुमच्याकडे अशी पोरं येतात की बा हा घरी जाम चिडचिड करतो, जाम हे करतो, काय म्हणतात त्याला, आता घरचे प्रेम करतात ना, कधी कधी पप्पाही प्रेम करणारे असतात, मम्मी प्रेम करणारे असतात, म्हटल्यावर घरी फुल बादशाही चायला, असं नाही, नाही मी नाही जाणार शाळेला, मला नाही, असं नाही तसं नाही, तमाशा. त्याच पोराला विचारलं हा शाळेत कसा असतो, तर म्हणे अहो घरीच हे सगळे नखरे आहेत, शाळेत एकदम गुड बॉय. असे कितीतरी पोरं आहेत, शाळेत एकदम गुड बॉय. कसं? शाळेत मॅडमचं पॉवर असते, मॅडमकडे पॉवर असते ना, म्हटलं हा मॅडमकडे, येस मॅडम, हा काय करू, हा सगळ्या या पोरांना सगळ्या लाईनीत उभं करा, हा येस मॅडम मी करतो, ए लाईनीत उभं राहा. मॅडमची पॉवर लगेच हा घेऊन पोरांवर राज्य गाजवतो, पोरं इन्फिरियर, मॅडम सुपिरियर, लगेच ए लाईनीत उभं राहा मॅडम, हा बघा लाईनीत उभं राहा. पोरांच्या चुगल्या करणारे आहेत ना, हे लायकोपोडियम, हे चुगल्या करतात, मॅडम यांनी होमवर्क नाही केला. माझ्याकडे म्हणजे मी असं त्याला लायकोपोडियम दिला होता. माझ्याकडे एक भैया आहे आणि त्याला 3 पोरं आहेत, एक मोठी मुलगी आणि एक मधला मुलगा आणि एक लहान मुलगा. तर मधल्या मुलाला पोट खराब होतं, उलट्या जुलाब असं काहीतरी ताप बीप आला होता आणि त्याला माझ्याकडे आणलं होतं. मी आपलं त्याला विचारलं पोराला की क्या पेट खराब हो गया, ऐसा हो गया, वैसा हो गया. म्हणलं क्या रे क्या खाया, काय खाल्लंस, काहीतरी बाहेर तर खाल्लंस, नक्की सांग मला काय खाल्लंस.
काहीतरी बाहेर तर खाल्लंस ना? तर लगेच त्यांनी डॉक्टर त्या लहान भावाकडे बोट दाखवलं, हे इसने चायनीज भेल लाया था, ह्यानी चायनीज भेळ आणली होती. मी म्हटलं अबे साले तू सांग ना तू काय खाल्लं ते. तो म्हणतो नाही ह्यानी चायनीज भेळ आणली होती. तर तो लहान होता, तो बिचारा घाबरला. म्हटलं चायनीज भेळ आणली रे. लगेच मी त्याला ओरडलो ना, ह्याला आनंद झाला. हा म्हणतो डॉक्टर इसने भी खाया, बहिणीकडे बोट करून. मी म्हटलं मी त्या दोघांना जुलाब नाही झाली आणि तुला त्रास झाला ना, तू त्यांची चुगली कशाला करतो? मी तुला विचारलं तू खाल्ली की नाही, त्यांनी खाल्ली, ह्यांनी पण खाल्ली डॉक्टर, हा ह्यांनी आणली होती डॉक्टर. असे करून मी त्याला आपला लायकोपोडियम देऊन टाकलं. हे तुमच्या दवाखान्यात घडतंय, अशी पोरं तुम्हालाही आठवतील की अरे हा अशी पोरं किती आहेत. त्याला विचारलं तू काय चूक केली तर तो लगेच दुसऱ्याची चूक दाखवतो. ही पोरं क्लिनिकमध्ये मी आहे, बायको आहे, बायको थोडी कडक आहे, मी थोडासा मावा आहे, मी आपलं थोडंसं बंकस मस्कर. तर मॅडमकडे, अरे मॅडम नमस्ते मॅडम, काय सर नाही, हां मग ठीक शाम को आता हूँ, कोई प्रॉब्लेम. आणि माझ्याकडे काय डॉक्टर इतना पैसा लेते आप ऐसा क्या, असं मॅडम म्हणते माझ्याकडे तर एकदम मांजर असते, तुझ्याकडे आलं की वाघ होतो हा. ही लोक आहे. तर दवाखान्यात तुम्ही आणि मिस्टर दोघं जण बसतात, मिस्टरांकडे एकदम मिस्टर कडक असतील तर मिस्टरांशी एकदम सर हॅलो सर नमस्ते, काय म्हणता, उगाच हसणे <laughs> काय कसं आहे, कशाला हसतो, <laughs> चालेल. हे फ्लॅटरिंग हा एक त्याच्या स्वभावातला मोठा गुण. अहो डॉक्टर तुमचं म्हणजे ट्रीटमेंट आहे एकदम सुपर, म्हणजे गेली 12 वर्षात आपल्या कळंबोलीत कोण तुमच्या सारखा डॉक्टर नाही. म्हटलं यार मला तर 8 वर्ष झाली कळंबोलीत येऊन, हा 12 वर्ष बोलतो असं मी विचार करतो. पण 12 वर्षात तुमच्यासारखा डॉक्टर नाही हो, एक नंबर डॉक्टर तुम्ही. तुम्ही म्हणजे ना इतकं मस्त समजून सांगता आणि इतकं मस्त पेशंटला हे करताना फॅन्टॅस्टिक. आधी आधी मला खूप आनंद व्हायचा, अरे वा आपण कळंबोलीत एक नंबर डॉक्टर. पण नंतर मी विचार करत कशाला एवढी स्तुती करतो बे, त्याच्या मागे कारण आहे. तुम्ही फ्लॅटर केला की तुम्ही पॉवरफुल आहात, तुम्ही त्याच्या पाठीवर हात ठेवणार, त्याच्या पाठीवर हात ठेवला की त्याला पॉवर भेटली. ह्या पॉवरसाठी हा लायकोपोडियम वाटेल ते करतो. म्हणून ही पॉवर फ्लॅटरिंग, फ्लॅटरिंग म्हणजे स्तुती करणे, प्रशंसा करणे. आणि तुम्हाला सांगतो हा पॅथॉलॉजिकल रुब्रिक आहे, बिना कारण बेमतलब. सर तुमची हाईट ना एकदम काय पर्सनॅलिटी दिसते यार तुमची, जबरदस्त. अरे यार तू दवा घे ना यार, माझी पर्सनॅलिटी काय करतो, काय लग्न करतो माझ्याशी? नाही पण सर तुम्ही एकदम मस्त दिसता सर, म्हणजे सर लांबून बघितलं का असं वाटतं का बात आहे. म्हटलं अरे ही अशी फ्लॅटरी करायची. तुमचं औषध, तुमची ट्रीटमेंट, तुमची बोलण्याची पद्धत, चढव अजून तुला चढव चढव चढव, त्यांना सवय असते चढवायची. आणि ज्याच्याकडे पॉवर आहे त्याला चढवणे लायकोपोडियमचा गुणधर्म. ह्या काही गोष्टी आपण आता रुब्रिक्स काही कळाले, फ्लॅटरिंग कळलं, पॉवर लव ऑफ कळलं, अँसरिंग इव्हेजिव्ह कळलं, उडव्या उडवीची उत्तरं कळली, स्माइलिंग इनव्हॉलेंटरी हा एक्सप्रेशन समजून घ्या की <laughs> smiling involuntary, laughing when looked at, की आता तुझ्याकडे बघू का मारे, असं केलं की तो अरे नाही तसं नाही सोडून देतो दारू बस, असं करून हसतो तो Lycopodium. Hard inferior, soft superior, हे कळलं. तर अजून काही महत्वाच्या गोष्टी आहेत, काही काही एंट्रीज आहेत जिथून आम्ही लायकोपोडियमला शिरतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, चलो.